कल्पना करा, मतदानाचा दिवस आलाय, सगळीकडे निवडणुकीचं वातावरण आहे, पण काही ठिकाणी मतदान केंद्रापर्यंत पोहोचायचंय तर ना बस चालते, ना रस्ता आहे, ना चालत जाऊ शकतो. मग काय करणार? सरळ रेल्वेने जा. हो, भारतात आजही असे लोकसभा मतदारसंघ आहेत जिथे निवडणूक आयोगाला रेल्वे वापरावी लागते फक्त मतदान केंद्रापर्यंत पोहोचवण्यासाठी. यात प्रमुख म्हणजे छत्तीसगडमधला बस्तर आणि ओडिशा, झारखंडमधले काही आदिवासी भाग, जिथे घनदाट जंगलं, डोंगर आहेत आणि दुर्गमता आहे. इथे निवडणूक अधिकारी कधी रेल्वेने, कधी नावेने, तर कधी पायी वीस पंचवीस किलोमीटर चालत जातात, अगदी एखाद्या मतदारासाठी सुद्धा. आणि तरीही आपण काय करतो? उद्या पाहू, ट्रॅफिक आहे, मतदानाने काय फरक पडतो? मग एकदा स्वतःला विचारा, जिथे लोकशाहीसाठी रेल्वे चालवावी लागते तिथे आपण ती सहजगत्या का गमावत आहोत?